देगलूर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपजिल्हाप्रमुख महेश पाटील व बालाजी मैलागिरे यांच्यासह अनेक त्यांचे नागरिक मोठ्या संख्येने आज देगलूर नगर परिषद मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांना एक निवेदन आले. नेमकं निवेदन कशासाठी आहे आपण पाहू शकता आपल्यासमोर उपजिल्हा प्रमुख महेश पाटील. पाटील, नेमकं हे जे निवेदन आहे ते कशाबद्दल देण्यात आलं आहे?
देगलूर शहरामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 50 कोटी खर्च करून ड्रेनेज लाईन या ठिकाणी टाकण्यात आली. ती ड्रेनेज लाईन अतिशय निकरट दर्जाची आहे. त्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. ज्या भागात ड्रेनेज लाईन टाकायला पाहिजे होती अशा भागामध्ये ड्रेनेज लाईन टाकण्यात आली नाही. झालेली ड्रेनेज लाईन निकरट दर्जाची आहे. अद्यापर्यंत ड्रेनेज लाईन देगलूरला चालू झाली नाही. कोट्यावधी रुपयाचा तर खर्च या ठिकाणी झाला. म्हणून या ठिकाणी देगलूर शहरामध्ये 50 कोटी रुपये खर्च करून टाकण्यात आलेली ड्रेनेज लाईन चालू करण्यात यावी. देशपांडे गल्लीमध्ये नारलावार यांच्या घराच्या परिसरात प्रभाग क्रमांक 1 मध्ये अद्यापर्यंत ड्रेनेज लाईन त्या ठिकाणी टाकण्यात आली नाही. लोकांचं सर्व घाण पाणी, संडासचं पाणी रस्त्यावरून नालीवरून त्या ठिकाणी जात आहे. नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. साथीचे रोग या ठिकाणी पसरत आहेत, हिवताप पसरत आहे, गॅस्ट्रोची लागण या ठिकाणी होत आहे, अनेकाला डेंग्यू होत आहे. पण ड्रेनेज लाईनचं या ठिकाणी आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खातंय असं या ठिकाणी प्रकार असून ड्रेनेजचं लाईनचं काम या ठिकाणी पूर्णतः या ठिकाणी सपशेल फेल गेलेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही मुख्याधिकारी चव्हाण साहेबाला या ठिकाणी सविस्तर आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख बालाजी मैलागिरेजी, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख आमचे सुधाकर उल्लेवार, शिवसेने युवा सेनेचे शहर प्रमुख रवी उल्लेवार, शिवसेनेचे उपशहर प्रमुख मसनाजी पैलावार यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मुख्याधिकारी साहेबांना घेराव घालून त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमच्या ज्या मागण्या या ठिकाणी निवेदनात आहेत त्या निवेदनाच्या मागण्या येत्या 15 दिवसामध्ये जर पूर्ण झालं नाही तर शिवसेनेच्या स्टाईलप्रमाणे, शिवसेनेची स्टाईल आपल्या सर्वांना माहीत आहे, या ठिकाणी नगरपालिकेला ताला लावून किलूप लावून धरणे आंदोलन, निदर्शने आंदोलन, वेळ प्रसंगी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आंदोलनाचा हत्यार आम्ही या ठिकाणी उपसलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य होणार नाहीत, जोपर्यंत या प्रभाग 1 मधील ड्रेनेज लाईन टाकण्यात येणार नाही आणि देगलूर शहरातील जे ड्रेनेज लाईन आहे ते चालू करण्यात येणार नाही. आज ड्रेनेज लाईन चालूच झालेली नाही, पण नगरपालिका मालमत्ता करातून ड्रेनेज टॅक्स या ठिकाणी वसूल करते. ड्रेनेज लाईनच नाही तर टॅक्स कशासाठी? हा सगळा सावळा गोंधळ या ठिकाणी चालू आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी निदर्शनं, निवेदनं, घेराव असं आंदोलन या ठिकाणी केलेले आहे. हे आमची फक्त पहिली पायरी आहे.
दुसऱ्या आंदोलनामध्ये, दुसऱ्या पायरीमध्ये उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आपण आंदोलन या ठिकाणी राहील आणि हजारो जणांचा जनसमुदाय त्या ठिकाणी आंदोलनामध्ये राहतील. हे फक्त आमचं एक निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळ होतं. याच्यानंतरचं आंदोलन आमचं भव्य स्वरूपाचं राहील, एवढं या ठिकाणी नमूद करतो.
शहर प्रमुख बालाजी मैलागिरी आपल्यासोबत जोडले गेले. असंख्य ते माजी नगरसेवक सुद्धा आहेत. बालाजी, पण काय सांगाल की मैलागिरी साहेब, की आज एवढ्या वर्षापासून आपले नागरिक त्रास सहन करीत आहे आणि आपण वारंवार निवेदन देऊन सुद्धा दखल घेतली गेली नाही?
वारंवार सांगून सुद्धा देगलूर नगरपालिका कुंभकर्णाचं झोपेचं सोंग घेत आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये विविध ठिकाणी ड्रेनेज लाईनचं कनेक्शन अद्यापही झालेला नाही. विशेष संजय नारलावार यांच्या घरापासून ते मशनाजी निम्मलवार यांच्या घरापर्यंत आतापर्यंत पूर्ण देगलूर शहरात सगळीकडे ड्रेनेज लाईन झालेलं आहे. तेवढ्या टप्प्यामध्ये आजही ड्रेनेज लाईन झालेलं नाही का? तिथले नागरिक टॅक्स भरत नाहीत का? तिथले नागरिक का देगलूरमध्ये नाहीत का? त्याचं का मतदार यादीत नाव नाही का? असा प्रश्न पडलेला आहे तिथल्या नागरिकांना.
अख्ख्या लाईन टाकून 5 वर्षाच्या पुढे लुटून गेले तरी देगलूर शहरात आतापर्यंत कोणी याच्यामध्ये दखल घेतली नाही.
ह्याच्यामध्ये कोणीच दखल घेत नाही. ह्याचं ड्रेनेज लाईनचं जे भुयारी गटाचं ह्याचं भ्रष्टाचार बाहेर आलं पाहिजे आणि याच्यावर योग्य ती कारवाई होऊन तिथं तात्काळ ड्रेनेज लाईन टाकलं पाहिजे असं मत आहे. नाही जर टाकलं तर आम्ही इथं येणाऱ्या 15 दिवसानंतर टेंट टाकून ताला ठोकू आंदोलन करू. सर्व शिवसैनिकांचं आव्हान आहे.
देगलूर शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनाचे उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख याचे असंख्य असे नागरिक आहेत. आपण पाहू शकता की अनेक नागरिकांना या घाणीच्या साम्राज्याचा त्यांना सामना करत लागतो. त्यासाठी त्यांनी आज मुख्याधिकारी नगर परिषद कार्यालयात एक निवेदन देण्यात आलं. जर 15 ते 20 दिवसात त्यांनी योग्य ते पाऊल उचललं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे महेश पाटील यांच्याकडून सांगण्यात येत आहे. देगलूर शहरात मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.